नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, इन्फिनिटी police bharti या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मुंबई पोलिसातील हंगामी पदांना मुदतवाढ देण्यात आलेली आहे. राज्यात जवळपास एकवीस हजार पेक्षा जास्त पदं रिक्त आहेत, लवकरच भरती येणार आहे. त्याच्या संदर्भात एक माहिती जी आहे तर ती आपल्याला मिळत आहे. काय माहिती आहे त्याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सुरू करूया आपल्या व्हिडिओला. बघा, बातमी आहे मुंबई पोलिसातील हंगामी पदांना मुदतवाढ. तरी हंगामी पदं कोणती होती, किती पदं रिक्त आहेत, कोणत्या विभागात किती पदं आहेत, तर त्या सगळी माहिती आपल्याला जी आहे तर ती बघायची आहे. बघा, राज्यातील तेरा कोटी, आपल्या महाराष्ट्र राज्याची लोकसंख्या जवळपास तेरा कोटीपर्यंत गेलेली आहे. तर या सुरक्षेसाठी चोवीस तास पोलीस आपली जबाबदारी पार पाडतात. मात्र मुंबई पोलिसातील हजारो पदे रिक्त असून कायमस्वरूपी पदे भरण्याची प्रक्रिया हळूवार आहे. यामुळे बृहमुंबई पोलीस आयुक्तालयातील सध्या कार्यरत तीन हजार पोलिसांना हंगामी सेवेसाठी मुदतवाढ देण्यात आली आहे आणि राज्याच्या गृह विभागाने याबाबत आदेश जारी केलेले आहे. म्हणजेच त्यांनी काय केलेले आहे की तीन हजार पदं मागे त्यांनी जी तीन हजार पदं आहेत एम एस एफ कडून म्हणजे महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स कडून अकरा महिन्याच्या कंट्रॅक्टी तत्वावर बोलवलं होतं या तीन हजार लोकांना. आता या तीन हजार लोकांना आणखी एक्सटेन्शन देण्यात आलं होतं. यांचा अकरा महिन्याचा कार्यकाल संपून गेलेला होता. आता यांना आणखी एक्सटेन्शन देण्यात आलेलं आहे, तर त्याला त्यांनी कारण पण जे आहे तर ते दिलेले आहे. बघा, बृहमुंबई पोलीस आयुक्तालयाच्या आस्थापनेवर पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यांची चाळीस हजार सहाशे तेवीस पदं मंजूर आहेत. म्हणजे पोलीस शिपाईपासून तर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पर्यंत. त्यापैकी फक्त लक्षात घ्या मित्रांनो, पोलीस शिपाई ज्याच्यासाठी आपण तयारी करत आहोत त्याची दहा हजार पद रिक्त आहेत. किती? दहा हजार पद. आणि हे फक्त मुंबईचं विचार करतो आपण, राज्यात तर जास्त असतील. मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या आस्थापनेवरील उपलब्ध मनुष्यबळ सर्व प्रकारच्या दैनंदिन कर्तव्यासाठी अपुरे पडत आहे. शासन निर्णय एकवीस जानेवारी दोन हजार एकवीस अन्वये बृहमुंबई आयुक्तालयासाठी सात हजार, म्हणजे मागची जी भरती होती दोन हजार एकवीस ची ती आलेली, तर त्याच्यामध्ये सात हजार पोलिसांची भरती करण्यात येणार होती, परंतु ती प्रक्रिया थोडीशी हळू झाली. ते सात हजार आले, त्यांना आणखी गरज पडत होती, म्हणून हे तीन हजार पदं जे आहेत तर ते त्यांनी एम एस एफ कडून भरलेली होती. आता हेच एम एस एफ कडील भरलेली तीन हजार पदं जे आहेत तर त्यांना पुन्हा अकरा महिन्यांची मुदतवाढ जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. कारण की त्यांना माहिती आहे की आपण सप्टेंबरमध्ये जरी भरती प्रक्रिया सुरू केली, मग ते ग्राउंड होईल, मग व्हेरिफिकेशन, मग लेखी परीक्षा होईल, व्हेरिफिकेशन होईल, मग जॉईनिंग होईल, ट्रेनिंग होईल, तर ते रुजू होण्यासाठी थोडासा वेळ लागणारच आहे. म्हणून त्यांनी पुन्हा एकदा एम एस एफच्या तीन हजार लोकांना एक्सटेन्शन दिलेलं आहे. राज्यात जर जर स्थिती पाहिली तर राज्यात जवळपास पोलिसांची एकवीस हजार पदं जी आहेत तर ती रिक्त आहेत. राज्यात पोलिसांची दोन लाख एकोणावीस हजार आठशे बावीस पदं मंजूर आहेत, मात्र एक लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे सातच पदं भरण्यात आलेली आहेत.
एकवीस हजार एकशे आठ पदं रिक्त आहेत, म्हणजे एकवीस हजार एकशे आठ पदं महाराष्ट्र राज्यात पोलिसांची रिक्त आपल्याला पाहायला मिळतात. ही पदे रिक्त असल्याने पोलिसांवर कामाचा ताण येतो. राज्य सरकारने याबाबत योग्य भूमिका घ्यावी असे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. म्हणजेच काय, लवकरात लवकर भरती करावी, कारण की पोलीस हा एक फार महत्वाचा असतो लॉ अँड ऑर्डर मेंटेन करण्यासाठी, कायदा सुव्यवस्था मेंटेन करण्यासाठी. तर लवकरच आपल्याला या पोलीस भरतीची जाहिरात जी आहे तर ती बघायला मिळू शकते. आगामी येणाऱ्या दहा हजार पोलीस भरतीसाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी इन्फिनिटी पोलीस भरतीने बॅच लॉन्च केलेली, त्या बॅचचं नाव आपण ठेवलेले ध्येय वर्दी बॅच. ही बॅच सात एप्रिल पासून आपली सुरू होत आहे ऑनलाईन पद्धतीने. याची फी सध्या आपण फार कमी ठेवलेली आहे, फक्त नऊशे नव्याण्णव रुपये एवढीच फी ठेवलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरला कॉल करू शकता. तसेच तुम्ही केलेल्या अभ्यासाची उजळणी व्हावी, व्यवस्थित पद्धतीने तुमची प्रॅक्टिस व्हावी, याच्यासाठी आपण मोफत टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे. मेगा टेस्ट सिरीज असणार आहे शंभर प्रश्नांची, ही दर रविवारी होणार आहे मित्रांनो. बघा आता सहा एप्रिलला होणार आहे, पुढची तेरा एप्रिलला, त्याच्यानंतर वीस एप्रिलला, सत्तावीस एप्रिल, चार मे, अकरा मे, अठरा मे, पंचवीस मे आणि एक जून. तर असे प्रत्येक रविवारी साडे दहा वाजता ही तुमची टेस्ट होणार आहे. टेस्ट नाही होणार आहे, फक्त टेस्ट नंतर विश्लेषण पण तुमचं घेतलं जाणार आहे. तर दुपारी दोन वाजता आपल्या याच चॅनेलवर इन्फिनिटी police bharti या चॅनेलवर तुम्हाला दोन वाजता विश्लेषण देखील बघायला मिळणार आहे लाईव्ह स्वरूपात. ते तुम्हाला कळणार आहे तुमचे प्रश्न कोठे चुकले, त्याच्यानंतर कोणती मेथड वापरून तुम्ही हा प्रश्न सॉल्व्ह करायला पाहिजे होता. नक्कीच जास्तीत जास्त उमेदवारांनी या टेस्ट सिरीजला जे आहे तर ते एनरोल करा. एनरोल करण्यासाठी आपलं ॲप आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा या नावाचं ॲप आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि तुम्हाला जर काही अडचण आली या सर्व याच्यात तर आपले हे नंबर्स आहेत, यांना तुम्ही डायरेक्ट कॉल करा, ते तुम्हाला लिंक सेंड करतील किंवा बाकीची संपूर्ण माहिती जी आहे तर ते तुम्हाला देतील. ओके, आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.